हाय सगळ्यांना, कशा आहात सगळेजण? तर मी house wife janhavi माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते. तर आता तुम्हाला ओळखलंच असेल, तर मी आहे बघा गावात आणि हिने एक दिवस राहिले आणि आता रिटर्न बेंगलोरला चालले ती. त्यांना म्हणलं राहावा, पण काय राहणं झाले ती. गावात जत्रा पण आहे आता चिंचाळ्याची, म्हणलं त्यांना राहावा म्हणून छान, पण काय राहणं झाले ती. काय म्हणलं आ पुढल्या वर्षी आता चाललाय तुम्ही? ती बघा ही बॅग, ही डबा घेतला का? हा, आणि चालले ती. आणि जाताना सुद्धा भांडणं करून जाते माझ्याबरोबर. चेहरा बघा जरा हसरं खरं बोलत नाही ती, काय नाही ती, असं बघूनच सारखं. आता करमना झालंय ह्यासनी, आता रडते ती, मला सोडून चालली म्हणून रडते ती, का मलाच रडवते ती. हा, अगदी खुश खुश झाले ते एकदम. काय म्हणले? हा, तिकडं बघा की इकडं. आणि सराच्या पुलीचा तर खेळच चाललाय. आल्यापासून त्या एवढं उन्हात हिंडायला लागले त्या, भरपूर असं उन्हात आणि कडक झार ऊन पडलेलं आहे बाहेर. तुम्हाला दाखवते मी उन्हाचा मारा बाहेर कसलाय. ही बघा पिल्या, ही बहिणीचं पोरगाच आहे आणि ही सुनी, ही बहिणीची मुलगी. आणि ह्या तर दोन माझ्या आहेत त्या, माहीत आहे तुम्हाला. उन्हानं बघा कसलं झालंय, लगेच एका दिवसात अवतार.
हाय हाय.
आणि दोघी पण बहिणी आहेत त्या, नारळ विकायलाच गेलेल्या आहेत त्या. माझा सध्या तरी मी घरात आहे आणि ही चिली पिली घरात आहे ती. आणि आमच्या हिनी पण आता चालली ती. मला तर अजिबात करमना झालं या, उगाच आल्यासारखं मला वाटतंय, तिथनंच उगाच आली का काय, अजिबात करमना झालंय मला.
गाडी केलो.
इतकं बाहेर ऊन आहे का नाही, भरपूर ऊन आहे. तुम्हाला दाखवते.
लढाई लढाई.
पप्पा रडते, मला रडवलं पप्पा. बाहेर बाहेर कडक झालं ऊन आहे बघा. आणि ह्यानी काय म्हणते ती, जातायचा काय चालला तुम्ही
निघालो थांब काय निघालय.
काय मग थांबा की आजच्या एक दिवस. हा,
माती सांडली माती तिथे गेलो माती सांडत. पडली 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 माझी बोत्री पडली पडली.
तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा.
चला.
हे बघा ही उन्हात बाहेर बघा ऊन कसलं पडलंय.
दिसतात जावा. हा, आणि तुम्ही गेल्यावर काय सांगितलं तुम्हाला मी? हा
जेवणार नाही नुसतं दारू पिणार. गेले गेले गेले.
जेवा नाही तसं झोपताय. काय सांगितलं मी?
बस
नाही सांगितलं मी. आठ दिवसात
जाऊन जा.
काका चालली ती.
तर आता हिने गेले बघा आणि मला आधीच करमत नव्हतं आणि हिने गेले म्हणल्यावर तर मला अजिबातच करमनाच झाले या. लय म्हणजे लय ऊन पडले या. बघते म्हणलं मी ह्यांना पण एक आठ दिवस राहते आणि मग जाते माघारी, कारण मला अजिबात करमनाच झालं या. घरात आता बघा आम्ही सरा चुकली सरा ए चकुली इकडे या, चकुली इकडे या, इकडे.
हाय.
पप्पा गेले का?
हा.
पप्पा गेले?
हा.
तू गेली नाही?
नाही.
करमते का तुला इथं?
हा.
करमते का?
नाही.
जाऊया माघारी, जाऊया का बेंगलोरला?
नाही.
नाही जायचं?
पप्पा मारते ना.
तू मारते मग मी जाऊ का बेंगलोरला?
हा.
मी मी जाते, मला करमना झालं इथं.
नाही. नाही मम्मी.
तर भरपूर असं ऊन पडलेलं आहे बघा.
नाही मम्मी.
आणि
नाही.
हे बघा ऊन कसलं पडलंय, कडक झार नुसतं ऊन पडलंय बाहेर. अजिबात असं वारं म्हणून जरा फिरणं झालंय. कसलं बघा इथं बघू शकता तुम्ही कसलं ऊन पडलंय कडक एकदम. हिने गेले तसं मला भकासच वाटायला लागलेलेच, अजिबातच करमना झालंय. तर चला मग माझा हा व्हिडिओ कसा वाटतो नक्की सांगा मला. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटते पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बाय बाय सगळ्यांना. ए पिल्या काय करायला लागलाय वर चढून पडशील की, अरे खाली उतर.
Bye. Bye bye. Bye bye.
तर चला मग भेटते पुन्हा.